नमस्कार मंडळी, आज बघूया घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग, वेरूळ, जिल्हा संभाजीनगर. खूप सुंदर असं हे ज्योतिर्लिंग बघा. इथे सुंदर असे दुकानं थाटली आहेत पेढे आणि प्रसादाचे. त्याचबरोबर पूजेचे लागणारे साहित्य अगदी छान माफक दरामध्ये इथे मिळतात. आपण नक्कीच एकदा भेट द्या या सुंदर अशा परिसराला. खूप रमणीय आणि सुंदर परिसर इथे घृष्णेश्वराचा आहे. हे घृष्णेश्वराचं एंट्री गेट आहे. इथून थोडंसं पुढे गेलं की लगेच भक्तांच्या रांगेची रांग दिसते. दर्शनासाठी लागलेली ही रांग खूप शिस्तबद्ध पद्धतीने घृष्णेश्वराचं दर्शन करता येतं. आपण एकदा नक्कीच भेट द्या. हे बघा, दगडी खांबांवर नक्षीकाम करून सुंदर असं हे मंदिर उभं आहे. त्याचबरोबर इथे असणारा हा महाकाय नंदी एक प्रतीक आहे भगवान शंकराचं. खूप हे बघा, सनई चौघडा इथे आरतीच्या वेळेस वाजतोय. खूप सुंदर असा हा सनई चौघडा आहे आणि प्रसन्न वातावरण इथे याच्यामुळे निर्माण होतं. हा नंदी एकदा आपण बघू शकता किती कोरीव काम करून सुंदर नंदी बनवला आहे. हे साक्षात घृष्णेश्वर आपण बघूयात आत्ता. इथे पुरुषांना कपडे काढून म्हणजे शर्ट बनियन काढूनच आत प्रवेश मिळतो, म्हणून इथे ही आख्यायिका आहे. हे बघा, घृष्णेश्वर महाराज की जय. खूप सुंदर असं घृष्णेश्वराचं दर्शन आपणही नक्कीच घ्या. खूप छान आणि इथे आल्यावर मन प्रसन्न पवित्र होतं. ही अशी जुनी बारव आहे घृष्णेश्वराची. हे बघा, महाकाय असं विशाल मंदिर, दगडी कामातलं कोरीव काम, खूप सुंदर. सूर्यप्रकाशा प्रकाशामध्ये हे मंदिर असं सोन्याचं सारखं तेवत आहे, तेज दिसत आहे. आपण एकदा नक्कीच भेट द्या मंडळी. हे गोमुख आहे. इथून भगवानावर केलेल्या अभिषेकाचं जल खाली येतं आणि हे प्राशन केल्याने सात जन्माचे पापही धुतल्या जातात. मी पण ते जल प्राशन केलं आणि कृतकृत्य केलं स्वतःला. हे बघा, हा परिसर खूप सुंदर आणि स्वच्छ असा दिसतो. फारच मस्त विलोभनीय असं मंदिराचं बांधकाम आहे. एकदम प्रशस्त जुन्या काळाचं हे बांधकाम मनमोहित करून जातं. तुम्हीही नक्की एकदा श्री क्षेत्र वेरूळ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक घृष्णेश्वर महादेव मंदिर याला भेट द्या आणि आपलं जीवन सार्थकी करून घ्या. धन्यवाद.